नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत लोट आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये कांद्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण आज पाहायला मिळते. कालच थोडीशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु आज त्याचा परिणाम आपल्याला कांद्यांच्या दरावरती झालेला पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक जी आहे ते गाड्यांची 60 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची खरेदीसाठी वर्दळ जी आहे ते भरपूर कमी झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी आज एका अर्थाने पाहिलं तर मंदीचं वातावरण देखील कांद्यांसाठी पाहायला मिळालेलं आहे, अशी परिस्थिती पाहायला मिळते. कारण आवक कमी असून देखील माल विक्री होत नाही आहे, अशी परिस्थिती मार्केटमध्ये आज तयार झालेली आहे. चांगले जे टॉप क्वालिटीमध्ये गोळे माल जे आहे ते 13 रुपयापर्यंत आपल्याला विक्री होता पाहायला मिळतात. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी 14 रुपये क्वचित एका दुसऱ्या मालासाठी पाहायला मिळू शकतो, तेही नावापुरतं आहे. परंतु दर जे आहे ते पूर्णपणे आपल्याला ढासळलेले पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते या ठिकाणी हलके बदले माल देखील आपल्याला विक्री होत नाही, अशी परिस्थिती मार्केटमध्ये आज पाहायला मिळते. कारण आवक कमी असून देखील ग्राहकांची वर्दळ जी आहे ते कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला या ठिकाणी घसरण पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, आज मार्केटमध्ये पूर्णपणे ग्राहकांची वर्दळ जी आहे ते पूर्ण थंडावलेली पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक देखील कमी पाहायला मिळते. ग्राहकांची वर्दळ या ठिकाणी आपण पाहू शकता, पूर्ण मार्केट जे आहे ते खाली आपल्याला पाहायला मिळते. खरेदीसाठी आज जे ग्राहकांची वर्दळ जी पाहायला मिळत होती ती देखील आज मोठ्या प्रमाणात घटलेली पाहायला मिळते. तर चांगले VIP top क्वालिटीमध्ये जे माल जे आहे ते आपल्याला 13 ते 14 रुपये, 14 रुपये फक्त नावाला आहे, एका दुसऱ्या वक्कलसाठी बाजार मिळू शकतो, परंतु 13 रुपयांनी आपल्याला चांगल्या गोळ्या मालासाठी आपल्याला विक्री होताना पाहायला होते. ॲव्हरेज माल जर पकडले, सरासरी जर मार्केटमध्ये कांद्याचे दर जर बघितले, 8 रुपयापासून ते 11 रुपयाच्या दरम्यान दर पाहायला होते. कांद्यांची परिस्थिती आज मार्केटमध्ये पूर्णपणे ढासळलेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर ॲव्हरेज सरासरी जर कांद्यांचे दर जे बघितले तर 8 रुपयापासून 11 रुपयापर्यंत आपल्याला कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल देखील आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी आवक पाहायला मिळते. हलके मालांची परिस्थिती जर बघितलं, मार्केटमध्ये विक्री देखील होत नाही, अशी परिस्थिती मार्केटमध्ये आज पाहायला मिळालेली आहे. तर कालच थोडासा आपल्याला परिणाम या ठिकाणी कांद्यांच्या दरावरती जाणवत होता, परंतु आज पूर्णपणे कांद्यांचे दर जे ते ढासळलेले पाहायला मिळतात. हलके माल जे येते, हलके माल जे ते बदले माल तर विक्री होतच नाही, अशी परिस्थिती पाहायला मिळते. हलक्या मालांचे देखील आपल्याला तसेच हाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. नवीन कांदे जे आहे ते 7 ते 8 रुपयापर्यंत आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मार्केटमध्ये कमी झालेली पाहायला मिळते, परंतु ग्राहक जे आहे ते पूर्णपणे आपल्याला ग्राहकांची खरेदीसाठी देखील आपल्याला वर्दळ जे आहे ते कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी घसरण आज कांद्यांसाठी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज मार्केटमध्ये जर पाहिलं तर कांद्यांसाठी मंदीचं वातावरण या ठिकाणी आज पाहायला मिळते.